भारताची सर्वात मोठी विमानसेवा आणि अचानक असा कोलमडलेला सारा कारभार. हजारो प्रवासी अडकले, शेकडो फ्लाईट्स थांबवल्या, विमानतळावर गोंधळाचा महास्फोट उडाला. नेमकं हे इंडिगोला काय झालं? एका विमान कंपनी एका महिन्यात इतक्या मोठ्या संकटात कशी सापडली? तर ही आहे Indigo क्रायसिसची इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी संदीप कापडे, तुम्ही पाहत आहात सकाळ. मुंबई, दिल्ली, बंगळुरू, हैदराबाद या मोठ्या विमानतळांवर बुधवारी सकाळपासूनच प्रवासी रांगेत अडकले होते. अनेक प्रवाशांनी तक्रार केली की उड्डाण रद्द झाल्याची पूर्वसूचना कंपनीकडून मिळालीच नाही. इंडिगोचे संपूर्ण व्यवस्थापन ढेपाळल्याने प्रवासी हतबल आणि प्रचंड चिडलेले होते. पण पहिल्यांदा हे लक्षात घ्या की हे संकट फक्त दोन दिवसांचे नाही, तर हे संकट गेल्या महिनाभरापासून तयार होत आहे. तरी इंडिगोने दुर्लक्ष केलं. नोव्हेंबरमध्ये बाराशेपेक्षा जास्त उड्डाणे रद्द झाली होती, तर डिसेंबरच्या पहिल्या दोन दिवसात चारशे उड्डाणे तरी रद्द झाली. प्रवाशांमध्ये असलेला किरकोळ असंतोष डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात एकदम उफाळला. यामागे एकच कारण नाही, तर अनेक कारणं आहेत. काही कंपनीच्या अंतर्गत कमकुवतपणाची, तर काही बाह्य परिस्थितीची, तर काही प्रशासकीय बदलांची. सगळ्यात मोठं कारण म्हणजे क्रूची कमतरता. इंडिगोचा संपूर्ण व्यवसाय अत्यंत पॅक आणि मिनिटांच्या शेड्यूलवर चालतो. यात पायलट आणि केबिन क्रू यांचा मोठा हातभार असतो. पण एक नोव्हेंबरपासून D G C A, Director General of Civil aviationne लागू केलेले नवे उड्डाण व विश्रांतीचे नियम या व्यवस्थेवर मोठा आघात करून गेले. पायलटांचे दैनिक, साप्ताहिक, मासिक उड्डाणाचे तास कमी केले गेले. रात्रीच्या उड्डाणांवर बंधने आली आणि विश्रांतीचा कालावधी वाढवला गेला. हे नियम सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाचे होते, पण इंडिगोसारख्या मोठ्या नेटवर्कला या बदलांचा सामना करता आला नाही. विमान तयार असायचे, पण त्यांना उडवण्यासाठी पायलट व क्रू उपलब्ध नसायचे. नव्या नियमांमुळे कंपनीचे रोस्टर पूर्णपणे कोलमडले. या नियमांमुळे इंडिगोला पूर्वीपेक्षा जास्त पायलटांची गरज भासू लागली, पण इतक्या कमी वेळात अतिरिक्त क्रू तयार करणे शक्य झाले नाही. जर एखाद्या मोठ्या कारखान्यात अचानक अर्धे कामगार गायब झाले, तर जसे उत्पादन ठप्प होते, तसेच इंडिगोच्या बाबतीत घडले. दररोज हजारो प्रवाशांच्या उड्डाणांवर परिणाम झाला आणि संपूर्ण व्यवस्था कोलमडली. यासाठी दुसरं कारण म्हणजे तांत्रिक बिघाड हे देखील आहे. मंगळवारी दिल्ली आणि पुणे विमानतळांवर चेक इन व प्रस्थान प्रणाली एक तास बंद पडली. इंडिगोच्या नेटवर्कमध्ये एका उड्डाणाला उशीर झाला की पुढचा देखील प्रभावित होतो. मग त्यापुढे साखळीच तयार होते. एका शहरातील समस्या संपूर्ण देशाच्या उड्डाणांवर परिणाम करते, कारण इंडिगोची उड्डाण संख्या प्रचंड मोठी आहे. तिसरं कारण म्हणजे हिवाळ्यातील गर्दी आणि हवामान. डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात सुट्ट्यांमुळे प्रवासी संख्या वाढते, अचानक धुके पडते, यामुळे उड्डाण उशिरा होतात आणि ग्राउंडवरच्या स्टाफवर याचा ताण येतो. इंडिगोचं शेड्यूल आधीच खूप टाईट असते, त्यात थोडासा उशीर झाला की संपूर्ण रूट व्यवस्था ढेपाळते. मग इतर विमान कंपन्या का फारशा प्रभावित झाल्या नाहीत, असा प्रश्न देखील तुम्हाला पडला असेल.
तर इंडिगोची उड्डाण संख्या आणि रात्रीच्या उड्डाणांचे प्रमाण इतरांपेक्षा खूप जास्त आहे. एअर इंडिया, विस्तारा किंवा अकासा यांच्याकडे क्रूला थोडासा मोकळा शेड्यूल असतो. Indigo मात्र जास्त उपयोग होत असलेल्या मॉडेलवर चालते. नियमात थोडासा बदल झाला की त्यांची संपूर्ण रचना हादरते. आता डी जे सी ए आणि सरकारची नजर इंडिगोवर आहे. डी जे सी एने कंपनीकडून सविस्तर अहवाल मागितला आणि गरज पडली तर हस्तक्षेप करू असे संकेत दिले. भारतीय विमान उद्योगात इंडिगोचा वाटा इतका मोठा आहे की त्याचे डगमगणे संपूर्ण क्षेत्राला प्रभावित करते. या सर्व परिस्थितीवर इंडिगोचं काय म्हणणं आहे ते देखील समजून घेऊया. इंडिगोने सांगितले, पुढील अठ्ठेचाळीस तासात परिस्थिती सुधारेल. रात्रीचे शेड्यूल कमी करत असून क्रूची नव्याने नेमणूक करत आहोत आणि रद्द होणारी उड्डाणे आधीच जाहीर करत आहोत, जेणेकरून प्रवाशांना शेवटच्या क्षणी त्रास होणार नाही. पण तज्ज्ञांचे मत वेगळे आहे. हे संकट पूर्ण शांत होण्यास अजून काही आठवडे लागतील. क्रूची संख्या वाढवणे, नवे पायलट प्रशिक्षित करणे आणि शेड्यूल स्थिर करणे यास वेळ लागेल. इंडिगोने डी जी सी आयकडे यासाठी वेळ देखील मागितला आहे. Indigo समोर आता दोनच मार्ग आहेत. एकतर डी जे सी एच्या नियमानुसार बदल करून पुन्हा भारताची सर्वात विश्वासार्ह विमानसेवा म्हणून उभं राहणं किंवा जुन्या चुकांचा पाढा वाचत पुन्हा एकदा अशा संकटात कोसळणं. निर्णय त्यांचाच आहे, पण प्रवाशांचा विश्वास तोच पुन्हा मिळवण्यासाठी त्यांच्या प्रत्येक उड्डाणात, प्रत्येक मिनिटात हे सिद्ध करावं लागणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.